नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण इन्स्टंट अशी इडली बनवतो, एकदम झटपट तयार होणारी. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलं आहे, त्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी 2 कप तांदळाचं पीठ घेते. तर या कपाने मोजून मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर ह्याच कपाने मोजून आपण 1 कप रवा घ्यायचा आहे. इथे मी जाड रवा घेतला आहे, तर 1 कप रवा घ्यायचा आहे इथं. आता हे एकत्र मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे मी अर्धा चम्मच मीठ टाकते. त्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी दही टाकायचं आहे. दही जर नसेल तर तुम्ही लिंबू टाकले तरी चालेल. तर इथे मी दही टाकते. तर हे छान एकत्र मिक्स करायचं आहे. तर सुरुवातीला पाणी नाही ॲड करायचं आहे आपल्याला. हे छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण इडलीला बॅटर बनवतो त्याच पद्धतीने इथं बॅटर बनवायचं आहे. तर ह्या पद्धतीने इथं बॅटर बनवायचं आहे. असं छान असं एकत्र मिक्स करायचं आहे. आणि हे आता आपल्याला 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे, भिजत ठेवायचं आहे. म्हणजे रवा त्याच्यामध्ये छान फुगतो, त्यामुळे एक 15 मिनटं आपण असंच झाकून ठेवू आता. त्यानंतर आपण इथे चटणी बनवून घेऊ इडलीसाठी. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये डाळ्या घेतल्या आहे चटणी बनवण्यासाठी आणि इथे मी ओलं नारळ घेतलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची आहे. मी इथे 5 ते 6 हिरवी मिरच्या घेतल्या आहे. कोथिंबीर टाकायची आपल्याला याच्यामध्ये. कोथिंबीरीने छान फ्लेवर येतो चटणीला. तर भरपूर सारी कोथिंबीर मी घेतली इथे. थोडीशी साखर टाकायची इथे 1 चम्मच आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ ॲड करायचे आणि याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी टाकून वाटण करायचं आहे. इथे ही मिरची आपली चटणी आपली तयार झाली. त्याला आपण आता तडका देऊन घेऊ. तडक्याने छान चव येते. तडक्यासाठी मी इथे पॅन गरम केलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी ॲड करायची, म्हणजे छान तडका बसतो. त्याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता पण ॲड करू शकता. तर मी इथे फक्त मोहरीची फोडणी देते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली चटणी तयार झाली. त्यानंतर आपण आता इडली बनवायला घेऊ. तर इथं इडलीचं पीठ पण छान भिजलं आहे आता, पाहू शकता. परत एकदा हे मिक्स करायचे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा मी ॲड करते. इथे अर्धा चम्मच मी इथे सोडा घेतला आहे. याच्या जागी तुम्ही इनो घेतला तरी चालेल. याच्यावरती थोडं पाणी टाकून आता एकसारखं मिक्स करायचं आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इडलीला बनवतो त्या पद्धतीनेच इथे बॅटर बनवायचं आहे. हे पहा, एकदम छान असं सॉफ्ट बॅटर तयार झालं इथे. तर लगेच इडली बनवायला घ्यायची आता. तर इथे मी इडलीचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये सर्व भांड्यांना इथं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली पटकन निघते. तर सर्व भांड्यामध्ये आता इडलीचं बॅटर आपण टाकून घेऊ. हे पहा, ह्या पद्धतीने सर्व बॅटर टाकायचं आहे. सर्व भांड्यामध्ये असंच टाकायचं बॅटर आपल्याला. इथे मी सर्व भांड्यामध्ये बॅटर टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपण लगेचच आता इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून इडली बनवायला घेऊ. तर आधी मी पाणी टाकले भांड्यामध्ये, ते गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला हे त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर आता 15 मिनटं आपण कमी गॅसवरती इडली होऊन द्यायची. तर इथे आपली इडली तयार झाली, पाहू शकता छान अशी इडली झाली. त्याच्यामध्ये एक चाकूच्या साहाय्याने चेक करायचं, चाकूला जर चिकटलं नाही तर इडली आपली तयार झाली. तर आता हे थंड झाल्याच्या नंतर आपण काढून घेऊ. तर इथे थोडंसं थंड होऊन द्यायचं, त्याच्यानंतर इडली काढायची, म्हणजे पटकन निघते. हे छान अशी इथे इडली तयार झाली, एकदम सॉफ्ट अशी इडली झाली, पाहू शकता एकदम जाळी पण छान आली आहे. ह्याच पद्धतीने सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहे. एकदम छान इडली होते आणि एकदम झटपट पण तयार होते. तर सर्व इडल्या इथे आपल्या खूप छान बनवून तयार झाल्या, पाहू शकता छान अशी इडली झाली, जाळीदार, आतून पण एकदम छान अशी टम्म फुगली आहे इडली. तर ह्या पद्धतीने नक्की करून पहा, खूप झटपट तयार होते कमी साहित्यामध्ये. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.